अरे राज.
अगं आकांक्षा, एवढ्या रात्री काय ग? अजून झोपला नाही का?
अरे कुठलं झोपतो, हिला मगाशी कोण काहीतरी बोललं तेव्हापासून खूप तापाने फणफणायला लागले बघ ना.
हिला कोण काय बोललं? नाव सांग जरा, घरात घुसून मारतो साल्याला.
मी नाही बघितलं, मला नाही माहिती कोण होतं ते.
अगं नक्की काय झालं?
मी दुकानला गेले होते, तिथे पाठीमागनं एक आवाज आला, थांब मला बोलायचं. मी खूप घाबरले रे, तशीच घरी निघून आले. पण तुम्हाला तसं का म्हटलं? कोण होता तो?
अगं तू नको घाबरू, मी आहे की. तुम्ही जाऊन आता झोपा, उद्या हुडकून काढतो मी त्याला माझं मी.
बघ बाबा कोण आहे ते आणि समजून सांग त्याला. तुला तर माहित आहे ना इथली मुलं कशी आहेत ते.
वय बघ तू माझं मी. आता तुम्ही जाऊन झोपा आणि लक्ष दे हिच्याकडे. गोळ्या दिल्या का नाही? उद्या काढतो माझं मी त्याला हुडकून. हॅलो पप्प्या.
हॅलो.
अरे कुठं आहेस रे?
आहे की घरात.
अरे ते नव, त्या स्नेहाला कोण काहीतरी बोलले म्हण.
कोण काय बोलले?
अरे तेच तर माहित नाही ना, पण तिला इम्प्रेस करायचा ह्यो चान्स आहे बघ.
ते कसं म्हण?
अरे तो जो कोण आहे ना त्याला हुडकून काढू की.
पण कसं हुडकून काढणार? आणि तिनं बघितलं असेल की त्याला.
अरे तोच तर विषय आहे ना, तिने त्याला बघितलं ना. अरे तू एक काम कर, आपल्या गावातली जेवढी बी मस्तीवान आणि भुरटी पोर आहेत ना त्यांच्या सगळ्याची लिस्ट काढ आणि स्नेहाला त्यांच्याजवळ नेऊ आणि त्यांना बोलायला लावू आणि त्यांच्या आवाजावरून ती ओळखलच की.
होय होय, अरे चांगली आयडिया आहे, काढतो लिस्ट मी पण.
कर तेवढं आठवणीने. अरे वाऱ्यात सोड, तुला सांगितलेलं काम केलास काय?
काय?
लिस्ट काढलास?
काढलोय की. तुला काय काम चुकार वाटलं?
इकडं.
काय झालं रे?
अरे या खुळ्यानं पहिला आपली नावं लिहिलंय.
अरे आमका बोटच देवे सांगायला लागतंय काय?
कोण बोट नाही करते आम्हाला. तिथे गेल्यावर ना ह्यालाच पहिला बोलायला लाव्या.
कसा राग करतो?
आकाश, तू आलास? मी तुझाच विचार करत होते. आकाश, तुला खूप मारलं ना रे माझ्या घरच्यांनी. मला सुद्धा फसवलं त्यांनी. तुझ्यासोबत लग्न लावून देतो म्हणून इथं आणून ठेवलं. तुझ्यापासून लांब करण्यासाठी हा सगळा त्यांचा रचलेला डाव होता. पण मला माहिती होतं तुझं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तू माझ्यासाठी नक्की येशील. आता मला इथून घेऊन चल आकाश, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
काय ग दीदी, एकटीच काय बडबडायल्यास?
कुठे काय?
ये ना जरा मदत कर.
हा.
किती नाव आहेत?
हे ठीक आहे, त्यातलं कोण आहे बघतो बघ, सुट्टीच नाही बघ त्याला.
आकांक्षा राग आला
ते मिळालं काय पोरग?
नाही.
चला काढू.
पण कसं?
मी आहे की काढतो उडकून त्याला. चल.
हा.
ए येतीस काय?
नाही बाबा, मला खूप फुलं तोडायचे, जावा तुम्ही.
चल चल.
चालतंय स्नेहा, चल.
राजा गावला तर सुट्टी नाही बघ.
काय रे? अरे चल, कसलं मारतो बघ त्याला.
हो चला की.
येऊ मी?
हा.
हे त्यांना घ्या की शोध.
अहो, थांबा की, असलं मारायचं ना त्याला भावा. वाटत जावे.
मला तुझ्या संग बोलायचं म्हणून लगीन करायचं. हो का? सांग तू. चला.
चल.
मला तुझ्या संग बोलायचं म्हणून.
हे शेवटचा आहे
शेवटचा.
आणि यो फायनल आहे, मला माहिती.
अरे पण तू लिस्ट काढले की त्याची अशी?
अशी म्हणते गावात गेले आणि किती काय आता काय घरात जाऊन विचारू काय यो आहे काय यो आहे काय? मला जरी काम नाही बघ. हा, शेवटचा म्हणल्यावर
चिंगी असती तर केला असता काय?
ते वेगळं. बघा यो आहे.
काय झालं रे? सांगा की याला पण बोलायला.
अरे ह्याचं कशाला नाव लिहिलंयस? मग काय हे?
अरे तू सांगितलंस की गावातल्या भुरट्या पोरांची नावं लिही म्हणून.
अरे मग ह्याचं लिहिशील.
तुला माहित आहे काय, हे गावातलं सगळ्यात भुरटं पोर काय नुसतं पोर बघत असते.
हाकल रे, निघ.
आलेत ना लवकर, चल.
चल.
मला करायचं नाही.
नाही राजा, तुला सांगू का, सगळं चिंगीमुळे झालंय.
अरे.
काय झालं चिंगीमुळे?
हाल आलेत ना. त्याला कसं सांगितलं लिस्ट लिहायला?
लावड्याचा आहे की. पुढे पुढे करत असते नुसता.
मी आज व्यवस्थित.
वैताग आला मला.
नाहीतर काय लागा, सकाळपासून याला त्याला आणायचं. एक सोडला नाही गावात.
मुख्याकडे हे कुठे हे अख्खं गाव पालतं घातलं लागा.
कुठं सापडे ना त्यो.
ए राहू दे रे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आता तुम्हाला परत दिसला ना, मी बघते त्याचा चेहरा. हं?
अहो तुम्हाला परत भेटला. मी रातभर जागून लिस्ट काढलेली, त्यातला एक बी नाही. म्हणजे किती मनाला वाईट किती वाटते, मनाला किती वाईट वाटतं.
ए थांब थांब थांब.
आणि असं केल्यावर तुम्हाला
राज, हाच तो आवाज आहे, हाच
ए थांब.
आवाज इकडून,
आवाज आहे तो.
शौर्या थांबा का पप्या.
आवाज इकडून येतो.
ए ए थांब थांब. चिल्लास तू माझ्यावर? चिल्लास? जा मग, जा. लग्न करा माझ्यावर. नाही करणार.
काय झालं?
चल गे. चल गे. जा.
हो ना.
काय राव तुम्ही पण.
अरे हे खुळा आहे, असंच बडबडत असते. ह्याचा आवाज ऐकल्यास
अरे हे पण हे माझ्या लिस्ट मधनं राहिलं बघ, हे एवढंच राहिलं.
तुझे काम आहे.
त्या आईला हे एकटाच लिस्ट मधनं राहिला बघ.
अवघड आहे.
किती घाबरले माहितीये मी.
याला का? अगं मला तुला काहीतरी सांगायचंय.
मस्करी नको हा राज.
अगं मस्करी नाही, खरंच तुला काहीतरी सांगायचं.
सांग की मग.
जा. संजय मेली रे, संजय मेली. तिला सांगा मी राहणार आहे म्हणून.
कुणाला?
संजय मेली रे.
अगं चल, ह्याच्या कुठं नादाला लागलेस तेव्हा खोळा ते.
राज, मग तू काहीतरी सांगणार होतास ना?
चल नंतर सांग. चल. ए थांबा की. अगं चल. स्नेहा, अगं ऐक की.
बोल की.
अगं तुला ते सांगायचं नाही का?
काय ते?
अगं तेच की.
सांगून टाक तुला काय सांगायचंय.
अगं लय महत्वाचं आहे.
आता सांगशील?
हा बघ आत्या आली.
काय रे राज?
हे काय नाही ग, इकडे पप्प्याकडे चाललेलो, ती दिसली.
बर बर, चालेल, जा.
हा.
चल.
संध्याकाळी काय काम आहे का तुला?
काय नाही. का रे?
अरे तीच नाही का तुला सांगायचं काय तर?
सांग की मग आता.
आता नाही, संध्याकाळी सांगतो. घेऊ.